हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. सगळ्यात अगोदर काही ताईंच्या कमेंट्स, म्हणजे त्यांनी बऱ्याच वेळा कमेंट केली, पण आम्हीच ॲक्च्युली रिप्लाय द्यायचं विसरलो की जंगल विला किती जागेमध्ये आहे, किती स्क्वेअर फूटमध्ये आहे किंवा एकरमध्ये आहे. तर जंगल विला जवळजवळ 0.75 एकरमध्ये बांधलेला आहे. एकाच ताईंची 2-3 वेळा कमेंट्स आली, पण आम्हाला रिप्लाय द्यायचं किंवा व्हिडिओमध्ये सांगायचं लक्षात राहिलं नाही. तर आज सांगतो की 0.75 एकरमध्ये पूर्ण सगळा जंगल विला आहे, गेटपासून तर घरापर्यंत, म्हणजे पूर्ण गार्डनिंग वगैरे सगळा एरिया जो पण आहे तो उभा, म्हणजे 1 एकरला थोडंसं कमी, तर इतका एरिया आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की फौजी रिटायरमेंट नंतर आता काय करतात, रिटायर्ड झालेत म्हणून विचारलं, एका ताईंनी बऱ्याच वेळा विचारलं होतं, तर ते सुद्धा आज सांगतो. तर आमचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. तर मिस्टर गव्हर्नमेंटचे जे ठेके असतात बाहेर कुठंही, नाशिक, पुणा, मुंबई, जिकडे मिळेल तिकडे असे गव्हर्नमेंटचे जे ठेके असतात ते घेतात. आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा भरपूर अशा साईट्स चालू आहेत बांधकामाच्या. तर रिटायरमेंटच्या अगोदरच हा सगळा प्लॅनिंग होता, त्याच्यानंतरच रिटायरमेंट घेतली. रुद्र कन्स्ट्रक्शन्स म्हणून आमचं फर्म आहे, तर भरपूर अशा साईट्स चालू आहेत. तर चला सकाळ सकाळ कोबीची भाजी बनवायला घेतली आहे. मुलांना तर भेंडी बनवून दिली, थोडासा मॅगी मसाला, कांदा आणि भेंडी, म्हणजे मी थोडक्यात मिठाची भेंडी मुलांना आवडती टिफिनसाठी तशीच. तर थोडासा मॅगी मसाला टाकला की टेस्ट खूप छान येते, मुलं फार आवडीने खातात, तर त्याच्यामुळे आम्ही टाकत असतो. तर कोबी कापायचा म्हणलं की खूप जीवावर येतं आणि वेळही लागतो. तर मग असा हा एक शार्प जुना ग्लास ठेवलेला आहे, त्या ग्लासाने अगदी पटपट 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 काही मिनिटामध्येच कोबी कट करून होतो, अगदी जसा पाहिजे तसा, जसा हवा आपल्याला छोटा तितक्याच साईजचा. चाकूने कापायचं म्हटलं की फार असा वेळ जातो. आता बऱ्याचशा त्या अशा पद्धतीने कापतही असतील आणि बऱ्याचशांना काही नवीन वाटलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता, कारण आम्ही आमच्या आजीला, आईला, चुलतीला लहानपणापासून कोबी अशाच पद्धतीने कापताना पाहत आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा असाच कापतो. आत्तापर्यंत कधीच चाकू घेऊन कोबी आम्ही कट केलेला नाही. जितका पाहिजे तितका आपण छोटा आणि कट करू शकतो, फक्त ग्लास थोडासा शार्प हवा. तर आज थोडीशी एक्स्ट्राची कामं काढायची होती, त्याच्यामुळं म्हटलं मग चला पटपट पटपट अशी कामं उरकून घ्यावी. मुलं एकदा स्कूलमध्ये गेले की बाकीची कामं सुचतात मग, आणि सगळ्यांनी मेन म्हणजे एकत्र बसून ब्रेकफास्ट केला ना की बरंचसं काम आपलं पटकन उरकतं, नाहीतर मग एक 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 जण म्हणणार या द्या, मग त्याच्यामुळं काय होतं थोडंसं लेट लेट होत चालतं. एकदा किचनची काम उरकलं का आपल्याला पुढचं काम करायला सोपं जातं, आणि किचनचंच काम रेंगळत चाललं ना 10-11 वाजेपर्यंत की मग काहीच सुचत नाही, सगळं तसंच राहतं. किचन क्लीन झाल्याशिवाय ना काहीच आपल्याला घर क्लीन झाल्याशिवाय वाटत नाही. त्यामुळे किचनची कामं एकदा सकाळी आटोपली की मस्त असं दिवसभर माणूस फ्रेश राहतं आणि घरही स्वच्छ होतं.
तर सकाळ सकाळ चिमण्यांचा खूप चिवचिवाट होता, म्हणलं त्यांना थोडेसे तांदूळ टाका आणि रात्रीची थोडीशी चपाती वगैरे उरलेली होती ना, ती तिथं आम्ही एका झाडाच्या तिथं ठेवत असतो कायम, त्यांना ती जागा माहिती आहे. आणि तिथं जर तिथं ठेवलं ना मग आपोआपच ते येतात आणि रोज सकाळ सकाळ मस्त खातात आणि त्यांचं पण मग दिवसभराचं काम होतं. हे पहा इकडून आमचे दाजी पण सकाळ सकाळ वॉकिंगवर जाऊन आलेत, कारण की इकडे शेजारी डोंगर आहे, तर मस्त वॉकिंग होती त्यांची. बरोबर 7 वाजता रिटर्न येतात. <laughs> बाळू बघा सकाळ सकाळी येऊन गार्डन मध्ये गवत खायचं काम चाललंय, आपलं ग्रास खायचं. किती नाही म्हणलं ना तरी पण यांची एवढी मज्जा आहे ना, न कळत चोरून लपून बरोबर येतातच. सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये चिमण्यांचा चिवचिवाट आणि तुळशी पुढे रांगोळी वगैरे पण काढून झालेली आहे. आणि आमचे दाजी इकडे मस्तपैकी वॉकिंग करून येऊन बसलेले आहेत.
मी इकडे आहे, मी इकडे आहे.
आणि ताई वरती <laughs> मी इकडे म्हणते.
मी आवरते वरचं बेडरूम वगैरे क्लीन करते.
चल मग ये खाली लवकर.
तर आज ब्रेकफास्टमध्ये ना मस्त असा चमचमीत मसाला पाव बनवत आहे मी. तर मसाला पाव शक्यतो आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतो. कोण म्हणजे असं घरातला एकही मेंबर नाही की त्याला नाही आवडत. तर इथे थोडंसं तेल तापायला ठेवले, लोखंडाची कढई आहे, तेलामध्ये बारीक कापलेला लसूण टाकलाय आणि त्यानंतर कांदा टाकलेला आहे. तर मसाला पाव ना शक्यतो बटरमध्ये बनला जातो, पण बटर नव्हतं, मग म्हटलं चला ॲडजस्ट करूयात. तर कांदा पहा असा लाईट पिंक झाला की त्यामध्ये मी 3 ते 4 सिमला मिर्च जी आहे ती कट करून टाकलेली आहे. सिमला मिर्च आणि कांदा पुन्हा छान असा परतून घ्यायचा. जोपर्यंत सिमला मिर्च थोडीशी लूज पडत नाही तोपर्यंत असंच कोरडं हे परतून घेत आहे मी. तर यामध्ये ना सिंपल मसाले ॲड करत आहे मी. 1 चमचा इथे लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, 1 चमचा इथं धनेपूड टाकलेले आहेत आणि 1 चमचा पावभाजी मसाला इथं टाकलेला आहे मी. हिरवी मिरचीसुद्धा कट करून टाकू शकते, पण काय आहे ना की घरात लहान मुलं आहेत, स्पेशली आमचा ध्रुव हिरवी मिरचीचा कुठलाही पदार्थ खात नाही, एकदम तोंडात आलं की, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो अवॉइड करत असतो त्याला ज्या डिश आवडतात त्यामध्ये. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, मसाले छान असे 1 ते 1.5 मिनटं असेच भाजले, तर पाणी वगैरे याच्यामध्ये अजून काहीच टाकलं नाही. त्यानंतर इथं 2 मोठ्या साईजचे टोमॅटो टाकलेले आहेत. खूप मोठ्या मोठ्या साईजचे टोमॅटो होते, टोमॅटो याला थोडंसं जास्तच लागतं. टोमॅटो टाकले की परत छान असं एकदम मऊ तेल सुटेपर्यंत एकदम छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. टोमॅटो टाकले की लगेच मीठ ॲड करायचं. मिठाने काय होतं, पटकन टोमॅटो आपले मऊ पडतात. तर इथं पहा अशा पद्धतीचे एकदम आपल्याला तेल सुटूपर्यंत हे मिश्रण करून घ्यायचं आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकत आहे मी. तर इथं मसाला पाव करण्यासाठी आपल्याला जे मिश्रण, जे बॅटर आहे, जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर इथं पाव घेतलेले आहेत मी. तर पावाला सिंपल जसे आपण पावभाजीसाठी कट करतो, ज्यावेळेस पावभाजी बनवतो तसे कट करून घेत आहे. बऱ्याचशा ताई बनवत पण असतील, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. तर छान आहे ही रेसिपी ॲज अ स्नॅक्स म्हणून 5 वाजता पण मुलांना तुम्ही देऊ शकता किंवा मध्ये आले छोट्या भुकेसाठी पण देऊ शकता. एकदम अगदी 10 मिनिटातच होते. मसाला जर बनवून ठेवलेला असला फ्रीजमध्ये तर मसाला पाव बनवायला अगदी 2 मिनटं लागतात. तर थोडंसं बटर किंवा तेल याच्यामध्ये टाकायचं. मी सध्या तेलातच बनवते. आणि थोडंसं लाल तिखट टाकले, कोथिंबीर टाकली, तव्यावरती पांगून घेतलेलं आहे पॅनवर आणि लगेच याच्यामध्ये पाव टाकून थोडेसे आपल्याला असे भाजून घ्यायचे, जेणेकरून ना त्याला रंगही खूप छान येतो आणि पानसट लागत नाही खाताना. तर मसाला पाव बनवताना बटर थोडंसं जास्त लागतं, तर दोन्ही साईडनी ना छान असं बटर किंवा तेल टाकून भाजून घ्यायचं. भाजल्याच्या नंतर यामध्ये मसाला आपल्याला फिल करायचा. तर इथं पहा भाजलंय छान, मी साईडला काढून घेते. जितकं कडक पाहिजे तितकं कडक केलं तरी चालेल, कडकच मसाला पाव छान लागतो खायला आणि शक्यतो गरम गरमच खूप छान लागतो. तर आता याच्यामध्ये मसाला टाकून घेते मी सगळा असा भरून, जितका पाहिजे तितका आपण टाकू शकतो, कुणाला जास्त आवडतो कुणाला कमी आवडतो. तर आता इथं काय झालेलं आहे, पाव जास्त आहेत आणि मसाला कमी झाला आहे, त्याच्यामुळं मग आहे ना थोडा थोडाच टाकून घेतोय आम्ही. इतका टाकला तरी छान टेस्ट येते. जास्त टाकल्याच्या नंतर काय होतं, जास्त टोमॅटोची टेस्ट येते, त्याच्यामुळे थोडा थोडा टाकल्यानेच मसाला पावची टेस्ट जी ओरिजिनल आहे ना ती लागते. तर वरच्या साईडनी पण थोडासा मी हा जो मसाला आपण बनवला होता तो लावून घेत आहे आणि पुन्हा याला आपल्याला छान असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. तर खूप मस्त अशी झटकीपट होणारी रेसिपी आहे ही. नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. तर आम्ही ही ब्रेकफास्टमध्येच बनवली. तर एकदा बनवली की घरचे आपोआप तुम्हाला बार बार बनवायला सांगतील अशी ही रेसिपी आहे आणि अगदी पटकन होणारी सुद्धा आणि सगळे पाहिल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर खुश होणारी सुद्धा. तर ज्या ताई नसतील बनवत एकदा ट्राय करून पहा आणि नंतर कमेंट करून सांगा की मसाला पावची रेसिपी कशी झाली. तर चला ब्रेकफास्टमध्ये आज गरमागरम सगळ्यांना हे मसाला पाव आहेत आणि थोडासा उपमा बनवलेला आहे, कारण नुसत्या पावाने होणार नाही आणि जास्त पाव खाल्लेले सुद्धा चांगले नसतात, त्याच्यामुळे एक एक दोन दोन एक एक जरी मसाला पाव आणि त्याबरोबर उपमा असला की नाश्ता होऊन जाईल.
आणि आमचं रोजच्यापेक्षा आज म्हणजे भरपूर लवकर काम आवरले, फक्त झाडू पोछा राहिलाय, बाकीचं सगळं काम आवरले. कारण की आज हे पहा सगळं किचनच्या किचन ट्रॉल्या आवरायला काढल्यात आम्ही. तर तुम्हाला एक कमेंट आली होती, एक दोन ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही झुरळ न होण्यासाठी काय करता, किचन ट्रॉल्या कशा साफ ठेवता. तर आज आम्ही तेच सांगणार आहे. आणि मग सकाळ सकाळ ताईनी सगळे भांडे काढून आता किचनवर इथं ठेवलेत आणि बाकी मग आम्हाला तसं काढायचं ही सफाई. पण त्या अगोदर सगळ्यात अगोदर आमच्या ह्यांना सकाळ सकाळ चहा लागतो, तर आता नेऊन देते त्यांना वरती आणि मग पुढची कामं आमची सुरू होणार. तर मग जसं सांगितलं की काढून ठेवलं होतं, चहा वगैरे नेऊन दिलाय साहेबांना आणि आता पहिलं काम हे करतो. तर जसं की आम्हाला 2 सिक्रेट माहिती येतं झुरळ न होण्यासाठी आणि ती 3 म्हणलं तरी काही हरकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिली सिक्रेट म्हणजे ही की टाइम टू टाइम सफाई ठेवणं खूप गरजेचं आहे किचन ट्रॉल्यांना. जर आपण टाइम टू टाइम सफाई जर ठेवली तर झुरळ होण्याची शक्यता खूप कमी असते. आणि ताईला एक सिक्रेट माहिती आहे आणि मला एक सिक्रेट माहिती आहे. जसं की हे सिक्रेट आम्हाला आम्ही दोघीही भाऊजींबरोबर सोबत होतो.
जसं की क्वार्टरमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे किती कॉक्रोच असतात आणि ते पण मोठे मोठे, छोटे छोटे नाही.
हा. हा.
तर ते उपाय ना आम्ही तिथं करत होतो आणि इतके इफेक्टिव्ह आहे खरोखर. तर जसं की तिकडं माहिती झालंय, तिकडं अनुभव आला, त्याच्यानंतर आम्ही घरी पण करायला लागलो. आल्याच्या नंतर तर आमच्या घरात कधीच एक सुद्धा कॉक्रोच होत नाही. सफाई आणि मेन सफाईच्या नंतर आपल्याला काय करायचं आता ते तुम्हाला पुढे दाखवतो आम्ही की कॉक्रोच ट्रॉल्यांमध्ये शक्यतो फार कॉक्रोचेस होतात आणि आपल्याला ते पाहिल्याच्या नंतर खूप चिडचिड होते, घाण वाटतं. सगळे त्यांचे अंडी वगैरे तिथे भांड्यांवर किती स्वच्छता दिसली, किती आपण घर स्वच्छ ठेवलं, किचन स्वच्छ ठेवलं, कॉक्रोच दिसलं की असं वाटतं नाही आपली स्वच्छता कुठेतरी अधुरीच आहे, आपलं किचन अजिबात स्वच्छ नाही असं मला तरी वाटतं. एखादा जरी कॉक्रोच दिसलं ना मला असं वाटतं किचन स्वच्छ नाही आपलं, चला काढा सफाईला काढा.
हो.
भले 8 दिवसापूर्वी काढलेलं असलं तरी मी म्हणत असते नाही स्वाती कॉक्रोच एखादा दिसला तरी काढ, तिकडच्या घरी.
तेच ना, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट सफाई आहे. तर आपल्या काकू नाही का त्या, त्यांनी एवढं मोठं म्हणजे घर बांधलं तर त्यांनी किचन ट्रॉल्या कुठं केल्या? तर त्यांना आम्ही म्हणजे मी त्यांना म्हणलं काकू तुम्ही एवढं मोठं घर बांधलं मग तुम्ही किचन ट्रॉल्या का नाही केल्या? तर त्या म्हणल्या नको, किचन ट्रॉल्या करायच्या म्हणल्या ना की किचन ट्रॉल्या आल्या की त्याच्यात कॉक्रोच आलेच आणि मला ते अजिबात आवडत नाही. मी म्हणलं असं थोडी आहे. ते म्हणल्या नाही बाई मला रानातलं काम असतं, एवढं जमत नाही आणि मग हे कॉक्रोच आणि ते म्हणल्यावर त्याला लई टाइम टू टाइम सफाई पाहिजे, तेव्हा ते कुठंतरी जाऊन व्यवस्थित राहतं, नाहीतर मग कशाला उगाच ते अन्न पाण्यावर एवढं किडे मकोडे हिंडायचे, मग ते चांगलं नाही वाटत ना.
म्हणजे 70-80 जवळजवळ 70 लाख रुपयाचा बंगला बांधला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ट्रॉल्याच नाही केला या रिझनमुळं.
तर म्हणलं
तर आम्ही शॉक झालो. आम्ही म्हटलं करून घ्या, तुम्हाला खूप छान असा बेस्ट उपाय सांगतो. तर मग आता अजून पण ते थोडं डगमगतायत. म्हणलं आमच्या घरी तुम्ही येऊन बघा, दर महिन्याला चक्कर मारा, तुम्हाला कुठं दिसतायत का, दिसले थोडे दिवस पहा म्हणलं, जर नाही दिसले तर तुम्ही करू शकता.
हा.
म्हणलं ठीक आहे ठीक आहे बघते. चला तर मग आता बडबड कमी करून गप्पा कमी मारून सफाईला घेऊयात, कारण खूप सारं काम पडले आणि त्याचबरोबर कॉक्रोच न होण्यासाठी आम्ही काय काय करतो ते सुद्धा तुमच्याशी शेअर करतो.
तर त्या अगोदर ना एक काल ना खूप अशी वाईट बातमी कळाली. तर ती वाईट बातमी कुठली, आंबेजोगाई जे गाव आहे तिथे ना एक छोटासा मुलगा वॉशिंग मशीनमध्ये पडून वारला. तर हा मॅटर आम्ही का शेअर करतोय, कारण आपल्या जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यात कुणी आई आहे, कुणी चुलती आहे, कुणी आजी आहे, तर सगळे असे सशक्त जागरूक व्हावे. मागं आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे ह्यांच्या मामाचा मुलगा, मामाच्या मुलाचा मुलगा गरम पाण्यामध्ये पडून वारला. जसं की शिवा, ज्याने जे चिकन 65 बनवले होते ना आता, त्याचाच 3.5 वर्षाचा मुलगा गरम गरम पाण्यामध्ये पडून वारला. त्याची आई आजी सगळे समोर असताना सुद्धा तो मुलगा पाण्यात पडला आणि 3 दिवस त्यांनी खूप त्याच्या जीवाशी म्हणजे जीवनाशी संघर्ष केला, पण तो नाही वाचला. शेवटी 3 दिवसाच्या नंतर चौथ्या दिवशी पहाटे त्या चिमुरड्याने म्हणजे त्याचे प्राण सोडून दिले. तर अशीच एक घटना ना आंबेजोगाई जे गाव आहे तिथं घडलेली आहे.
10 वर्षानंतर त्या कुटुंबाला ते मूल झालं होतं. इतकं देवाला नवस वगैरे करून आणि खूप चांगले फॅमिलीतले होते. म्हणजे त्या मुलाचे जे वडील होते ते खूप मोठे असे वकील होते, फायनान्शियली वगैरे सगळं खूप ठीकठाक चांगली फॅमिली होती. आणि मेन मीन्स 10 वर्षानंतर बाळ झालं म्हणल्याच्या नंतर ते किती त्यांनी देवाकडं म्हणजे प्रार्थना करून मागितलेलं असेल. तर ही बातमी मला माझ्या एका मैत्रिणीने काल सांगितली. ऐकल्याच्या नंतर माझ्या पायाखालची जमीन हादरली की अरे बापरे, म्हणजे असं पण काही होऊ शकतं. तर झालं काय की त्या मुलाच्या आईने त्याचे सगळे टॉईज आहे ना सकाळ सकाळ वॉशिंग मशीनमध्ये पाण्यामध्ये टाकले, निरमा टाकला, भिजायला टाकले ते सगळे त्याने त्याच्या मम्मीने ते टॉईज. त्या बाळाने ते पाहिलं होतं की आपल्या आईने आपले सगळे जे टॉईज आहेत ते वॉशिंग मशीनमध्ये टाकलेत. आणि आई किचनमध्ये काम करायला गेली, वडिलांना काहीतरी अर्जंट काम आलं, ते बाहेर गेले. ह्या मुलाने काय केलं की स्टूल घेतला, स्टूल घेऊन तो बाथरूममध्ये गेला, त्या स्टूलवरती चढला आणि ते टॉईज घ्यायला तो मुलगा गेला, तसाच उलटा डोक्यावर वॉशिंग मशीनमध्ये पडला. आता वॉशिंग मशीनमध्ये गच्च पाणी भरलेलं होतं, निरमा वगैरे ते कम्फर्ट काय असेल ते सगळं ते लिक्विडचं पाणी, आणि वॉशिंग मशीन बंदच होतं. फक्त त्यांनी त्या पाण्यामध्ये भिजायला टाकून ठेवलेले होते त्या मुलाच्या आईने, वॉशिंग मशीन चालू वगैरे नव्हतं. तर उघडून तो मुलगा त्याच्यामध्ये पडला. तर सगळे घरामध्ये शोधतायत. आता बराच वेळ झाला, आईला बाळाचा आवाज आला नाही. आईने सगळीकडे पाहिलं की बाळ कुठं गेलं कुठं गेलं. वडिलांना फोन केला, वडील म्हटले नाही मी तर एकटाच बाहेर आलो. सगळीकडं शोधलं शोधलं, शेवटी मग घरामध्ये शोधायला सुरू केलं. वडील आल्याच्या नंतर बाहेर अगोदर शोधलं त्यांनी, घरामध्ये आल्याच्या नंतर शोधायला सुरू केलं तर ते बाळ उलटं वॉशिंग मशीनमध्ये पडलेलं होतं पाण्यामध्ये आणि ते तिथंच जागेवरती गेलेलं होतं. म्हणजे आता आईला पाऊस तर वगैरे चांगला एक तास अर्धा पाऊण तास झालेला असेल बहुतेक. आणि मग तोपर्यंत पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर इतक्या चिमुरड्या जीवाला काय आहे हे व्हायला, लगेचच ते म्हणजे हे झालं असेल. तर बघा ही अशी घटना घडलेली आहे, आपण विचारही करू शकत नाही. मुलं म्हणजे असे काही कुटाणे करू शकतात. त्याच्या आईला वाटलं सुद्धा नसेल की स्टूल घेऊन तो तिथं जाईल आणि ते टॉईज घ्यायला जाईल आणि तसाच उलटा त्याच्यामध्ये पडल. 10 वर्षांनी ते बाळ झालेलं, आज त्यांच्या जीवावर काय बीतती. तर थोडंसं लक्ष आपण मुलांकडं म्हणजे सगळेजण लक्ष देतातच, पण जिथं आपली बुद्धी म्हणजे विचार करण्याची क्षमता पण नसते मुलांची, तिथं म्हणजे डोकं हे जातं आणि ते मुलं ते तसं करतात. तर आपल्या घरातले जे स्विच बोर्ड असतात इलेक्ट्रिक, त्या स्विच बोर्डला पण आपण प्लॅस्टिकचे जे म्हणजे हे मिळतं ते लावू शकतो, किंवा मग सेलोटेपनीवरनं आपण सिक्युअर करू शकतो, किंवा मग जे पाण्याचे ठिकाणं, गरम पाणी, हीटर, आजकाल हे किस्से खूप ऐकू येत आहेत. तर प्लीज सगळ्यांना हात जोडून रिक्वेस्ट आहे, थोडंसं सशक्त राहा. असे घटना खूप आजकाल समोर येत आहेत. आत्ताच्या आत्ता ह्या दोन घटना म्हणजे एक तर आमच्या घरातच झालं मामाच्या मुलाच्या मुलाबरोबर, आणि एक हे माझ्या फ्रेंडने मला सांगितलं, तिच्या फॅमिली म्हणजे तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही अशी घटना झालेली आहे. 10 वर्षानंतर जे मूल घरात जन्माला येतं आणि ते थोड्याच म्हणजे दिवसानंतर हे असं होतंय म्हटल्याच्या नंतर त्या आईवडिलांवरती आज काय बीतत असेल. तर कारण काय आहे ना, आजकालचे मुलं आहेतच तसे हो, खूप म्हणजे खूप ॲक्टिव्ह आणि काय करतील त्याचा भरोसाच नाही आहे. त्याच्यामुळे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, सावधानी बाळगणं खूप गरजेचं आहे. तर खूप वाईट वाटलं ही घटना ऐकून. असो, त्या बाळाच्या आत्म्याला शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर खरंच ना भीती वाटायला लागलेली आहे आता, म्हणजे अशा काही गोष्टींची. घरातच हा इतका मोठा मॅटर आमच्या झाला आहे. त्या बाळाला आम्ही म्हणजे मी त्या बाळाला जवळून पाहिलं. जे विराज बाळ होतं ते पाण्यामध्ये पडून गरम पाण्या हीटर लावलेलं होतं, तर ते ऑफ झालं. तर ते म्हणजे पाहून ते अजून त्याचा चेहरा असा डोळ्यासमोर इतकं इतकं मासूम, इतकं छोटंसं बाळ 3.5 वर्षाचं, अजूनसुद्धा त्याचा चेहरा असा डोळ्यासमोरनं जात नाही. आणि अशा छोट्या मुलांबरोबर असं होतंय. तर प्लीज सगळ्यांनी, आजी असो, आई असो, मावशी, काका असो, वडील असो, आजोबा असो, सगळ्यांनी लहान मुलांना डोळ्याच्या आड बिलकुल होऊ देऊ नका. लहान मुलं काय करतील ना त्याचा, म्हणजे एवढ्या एवढ्या दोन हे मॅटर आमच्यासमोर आले तर, आणि खरंच खूप हळहळ तळतळ वाटते हो असं, म्हणजे एका चिमुरड्या जीवांबरोबर हे असं झालं ना, खरंच खूप मनाला लागतं खरंच. तर लक्ष देणं आजकाल फार गरजेचं झालेलं आहे. आपण किती लक्ष दिलं, मुलं जे करायचं तेच करतात आणि नकळत अशा गोष्टी होऊन बसतात, जेणेकरून आपल्याला त्याचा आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. तर चला काय आता जे व्हायचं ते होऊन गेलंय. तर ट्रॉल्याबद्दल ना एक सांगायचं की ह्या आमच्या ट्रॉल्या आहेत, किचन ट्रॉल्या. तर क्लिनिंगला थोडासा ह्या ट्रॉल्यांना प्रॉब्लेम येतो, खरं सांगायचं जे आहे ते आहे. कारण काय आहे, जे खालचे जे ड्रिल वगैरे आहेत, कानेकोपरे आहेत, व्हॅक्यूम क्लिनरच ह्या क्लिनिंगला लागतं. आपण हाताने साफ करायला गेलं तर ते एकदम व्यवस्थित असं होत नाही पुसताना वगैरे. म्हणजे जी खालची ट्रॉली आहे किचनमधली सगळ्यात, तर ती शक्यतो बॉक्सची जर बनवून घेतली ना, डायरेक्ट अशी बाहेर काढायची, तर मला असं वाटतं क्लिनिंगला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आता हे कसं याला डायरेक्ट म्हणजे असे फिट आहे त्याच्यामध्ये ह्या, त्याच्यामुळे मग आता हे सगळं काढून क्लीन करायचं म्हटल्याच्या नंतर ना वेळही खूप जातो आणि डेली क्लीन होत नाहीत मेन म्हणजे. जर आणि तीच जर ट्रॉली आपली खालच्या साईडची बॉक्सची जर असली ना, डायरेक्ट बाहेर काढायची, तर आपण डेली त्याला बाहेर काढून ठेवून जसं की ड्रॉवर हे करतो तसं करून आपण झाडू किंवा पोछासुद्धा मारू शकतो. पण आता जर आम्हाला काढायची म्हटली तर सगळ्याच ट्रॉल्या काढाव्या लागतात ह्या, डायरेक्ट फक्त खाली खाली साफ करता येत नाही, तिन्ही त्याचे कंपार्टमेंट काढावे लागतात. तर तुमचा जर ट्रॉल्या बनवायचा विचार असेल तर तुम्ही सगळ्यात खालची जी ट्रॉली आहे ती बॉक्स टाईप बनवून घ्या. त्यांना सांगा की क्लिनिंगला प्रॉब्लेम आला नाही पाहिजे अशा टाईपच्या आम्हाला बनवून द्या. आता आम्हाला नव्हतं माहिती, काय म्हणतात ना अनुभवाचे बोल, त्याच्यामुळं आता हे झालं ते झालं. पण ज्यांना बनवायचे असेल तर थोडंसं अगोदर त्याच्यावरती सगळं बघून सावधानी किंवा मग रिसर्च करून थोडंसं कशा पद्धतीचे असतात काय तसं पाहून केलं ना की आपल्याला पुढं मग टेन्शन होत नाही क्लिनिंगला म्हणा किंवा कशालाच म्हणा. कारण कुठलीही वस्तू एकदाच होते. आता ह्या वस्तू करायच्या म्हटल्यानंतर आपण एकदाच करतो, खूप सारे पैसे याला खर्च करतो आणि मग नंतर थोडासा प्रॉब्लेम आला की मग हे असं होतं. त्याच्यामुळं करताना थोडासा आपण त्याच्यावरती रिसर्च करून थोडासा विचार करून केलं की मग ते चांगलं होतं. तर मग बनवायचा जर कुणाचा इरादा असेल तर खालची बॉक्स टाईपमध्ये बनवा, इतकंच सांगायचंय.
तर सकाळचे वाजलेले 10:15 आणि जस्ट आमचं काम आवरलंय, कारण की तुम्हाला माहिती आहे सकाळीपासून सगळा पसारा काढला होता, त्याच्यामुळं म्हणजे एक मिनिट पण नाही झाला. आणि आज आमच्या घरी आलेले आहेत आमच्या मावस नंदनबाई. तर या आमच्या मावस नंदनबाई आहेत, तर जखणगावला राहतात त्या. आणि ह्या चेहरा तर ओळखीचाच आहे आपल्या, आहेत आपल्या मावशी. म्हणजे आता परत कुणाला नसन माहिती, अगोदर व्हिडिओ नसन पाहिला तर परत कमेंट इन मावशी म्हणजे कोण, तर ह्यांची मावशी म्हणजे दोन्ही फौजींच्या मावशी आहेत, म्हणजे आमच्या अक्का, अक्काच्या बहीण, आणि बाबाची मुलगी.
बाबाची मुलगी
इकडे गप्पा मारता मारता माझा चहा गेला इकडं होतो. <laughs> आताच किचन साफ केलं होतं, सगळं खराब झालं. चला असो, काय नाही, परत करता येईल.
हॅलो.
हॅलो कर. आणि सकाळ सकाळ चॉकलेट खातो ना तू, चॉकलेटनी दात किडतात.
आता किचन ट्रॉल्या सगळ्या क्लीन झालेल्या आहेत आणि झुरळ व्हावे नाहीत त्याच्यामुळे पहा ह्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतात ह्या गोळ्या. आणि आपण याला कपाटामध्ये ठेवतो, बेडमध्ये ठेवतो, पुन्हा सुटकेसमध्ये ठेवतो. कुठल्याही मुंग्या किंवा कुठल्याही प्रकारचे इन्सेक्ट नाही व्हावं त्याच्यासाठी याचा उपयोग असतो. तर याच्या आता ह्या गोळ्या आहेत ना सगळ्या ट्रॉल्यांच्या आतमध्ये आम्ही अशा दोन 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 टाकून देणार आहे, जेणेकरून वासाने ना झुरळ येत नाही. तर हा एक उपाय आहे आणि आणखी एक उपाय आहे तो पुढे सांगते. तर ज्यांच्याकडे ट्रॉल आहे तर त्यांना सगळ्यांनाच प्रॉब्लेम असतो झुरळांचा. तर तिकडे आतमध्ये आहे ना कोपऱ्या कोपऱ्यामध्ये
असे पाठीमाग टाकून दिले देतो आम्ही अशा पाठीमागून, म्हणजे तो पूर्ण तो स्मेल आतमध्ये भिनतो.
इथं दोन टाकल्या, एक एक टाकली तरी चालेल प्रत्येक ट्रॉली पाठीमागं.
दुसरं एक ऑप्शन आहे की ह्याच डांबराच्या गोळ्या तुम्ही अशी भुकटी करू शकता खलबत्त्यामध्ये, आणि त्या जर टिश्यू पेपरमध्ये छोटे छोटे असे त्याच्यामध्ये बांधायचं दोऱ्याने, म्हणजे टिश्यू पेपरमध्ये टाकायचा, हा अशा पुड्या बांधून दोऱ्याने गुंडळून त्या पण पुड्या जर तुम्ही अशा हा पोटली टाईप अशा वरच्या ट्रॉल्यांमध्ये जरी ठेवून दिल्या ना इथं तरी पण होतं.
पुढ्या बांधून, हो पोटली थोडक्यात.
पण आमचं कसं टाइम टू टाइम क्लिनिंग चालू असते, त्याच्यामुळं मग खाली एक एक दोन दोन गोळ्या टाकल्या तरी पण काम होतं. तर कुणी जॉब करणाऱ्या महिला असल्या ना तर त्यांना जर नाही टाइम भेटत नाही का लवकर लवकर किचनचं वगैरे साफसफाई करायला, हा तर नाही टाइम भेटला तर मग ते भुकटी करून पूर्ण त्याचे ते पोटल्या तयार करून म्हणजे रब्बर किंवा तुम्ही दोऱ्याने बांधून तशा ठेवून दिल्या ना तरी पण 1.5-2 महिने टेन्शन नाही ना.
आमचं मंथली एकदा क्लिनिंग होती ट्रॉल्यांची, एकदा तरी होतीच. केसमध्ये पण कुठं पण भुकटी करून पोटली बांधून जर ठेवून दिल्या त्याचा सुद्धा छान इफेक्ट आहे.
हा
आणि दुसरी एक गोष्ट की जी कॅरम बोर्डची पावडर असते, सगळ्यांनाच माहिती आहे आपण कॅरम खेळतो, मुलांचा जो कॅरम असतो खेळायचा, त्याच्यावरती जी पावडर टाकतो आपण, कॅरम बोर्डची पावडर कुठल्याही शॉपमध्ये मिळेल, टॉय शॉपमध्ये, तर त्यापासून एक औषध आपण बनवणार आहोत. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते की ते फार इफेक्टिव्ह आहे. ते क्वार्टरमध्ये जसं की आर्मी क्वार्टरमध्ये खूप सारे कॉक्रोच असतात, झुरळ, ज्या आर्मी ज्या सोल्जर्स वाईफ आहेत त्याच्या क्वार्टरवरती राहिलेले आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की झुरळ किती असतात. तर ज्यावेळेस म्हणजे आम्ही उडीसामध्ये शिफ्ट झालो त्यावेळेस माझ्या याच्यामध्ये क्वार्टरमध्ये खूप सारे स्टार्टिंगला झुरळ होते. तर माझी एक फ्रेंड मला म्हणली, तिथलीच म्हणजे ते लोकल होते, तर ते असं औषध बनवत होते की कॅरम बोर्डमध्ये काय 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 मिक्स, कॅरम बोर्डच्या पावडरमध्ये काय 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 मिक्स करून ते त्याच्या जे गोळ्या बनवून आहे ना ते ठिकठिकाणी लावत होते. तर ते औषध तिने मला बनवून दिल्याच्या नंतर माझ्या क्वार्टरमध्ये कमीत कमी 6 महिने झुरळ आले नाही. मग आता
आणि 100% रिझल्ट याचा म्हणून तुमच्यासोबत शेअर करतोय.
कारण माझ्या समोरच्या क्वार्टरमध्ये एवढे मोठे मोठे झुरळ होते आणि आमच्या याच्यामध्ये म्हणजे आमच्याच क्वार्टरमध्ये नव्हती दोघींच्या. तर ते एक सिक्रेट तिचे मिस्टर जेव्हा केरळला होते त्यावेळेस तिथे तिला माहिती झालं होतं आणि ते हॉटेल मॅनेजमेंटचा त्यांनी कोर्स केलेला होता. तो हॉटेलमध्ये असल्यामुळे त्यांना ते कॉक्रोचचं पासून हॉटेलचा बचाव कसा करत होते, तिचे किचनचा जे त्यांचं हॉटेल होतं त्या हॉटेलच्या किचनचा ते कॉक्रोच पासून कसा बचाव करत होते, तर त्या औषधाने करत होते. तर ते सुद्धा औषध आपण पुढे पाहूयात कसं बनवायचं ते.
आणि दुसरी एक अजून एक गोष्ट, तर जिथं तुम्ही सिंक आहेत आपले भांड्याचे म्हणा किंवा वॉश बेसिंग म्हणा आपल्या हात धुण्याचं, तर तिथं सुद्धा खाली जे नेट आहेत ना त्याच्या आसपास अशी भुकटी करून असे पोटली टाईप ते ठेवू शकता किंवा 1-2 डांबराच्या गोळ्या त्याच्यावर तुम्ही टाकून ठेवू शकता, कारण तिथून पण जास्त झुरळे येण्याची शक्यता असते.
आणि दुसरी गोष्ट, जास्त मोठे छिद्र असलेल्या जाळ्या नसल्या पाहिजे वॉश बेसिनच्या तिथं, वॉशिंग मशीनच्या तिथं. काही काही यांना खूप मोठे मोठ्या जाळ्या असतात, खूप मोठे मोठे छिद्र असतात, तर त्याच्यातनं म्हणजे 100% झुरळ येतातच. तर त्याच्यामुळं एकदम म्हणजे बंद असतात, ज्या एकच होल मोठा असतो त्यात पाईप असतो, मग त्यांना वरती यायला जागा दिसली पाहिजे. अशा पद्धतीच्या जाळ्या आपण बसून घेतल्या पाहिजे, जेणेकरून झुरळांची येण्याची शक्यता कमी असते.
तर आता पाहू दुसरा ते कॅरम बोर्डचा काय उपाय आहे तो.
तर हे पहा, कॉक्रोच बनवण्यासाठी जे कॅरम बोर्डचं औषध सांगितलं होतं ते बनवायला घेतलं आणि कॅरम बोर्डची पावडरमध्ये ना डब्यामध्ये पावडर एकदम म्हणजे थोडीशी आहे, त्याच्यामुळे इथे बनवून दाखवता येणार नाही. उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवून दाखवू, पण आता तोंडी सांगते, 100% हे गॅरंटेड औषध आहे. तर आता ना हे तोंडी सांगते औषध, पण उद्या नक्की बनवून दाखवेल. काय झालेलं आहे, कॅरम बोर्डच्या याच्यामध्ये पावडरच नाही म्हटलो आम्ही, पण मग त्याच्यामध्ये नाहीच आहे दाखवायला, त्याच्यामुळे मग तोंडी सांगते. तर एक वाटी समजा आपण कॅरम बोर्डची पावडर घेतली, समजा 2 वाट्या कॅरम बोर्डची पावडर घेतली, 1 वाटी त्याला गव्हाचं पीठ घ्यायचं, 2:1 असं प्रमाण घ्यायचं आणि अर्धी वाटी त्यामध्ये साखर घालायची. त्याच्यानंतर 2 चमचे तूप टाकायचं आणि आपण जसं मळून घेतो हलक्या हाताने थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ते मळून घ्यायचं. जसं चपातीला आपण बनवतो ना डोतासा आपल्याला तो मळून घेऊन त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून आहे ना आपल्याला अशा भिंतींवर वगैरे लावून द्यायच्या, आडमोहरी ट्रॉल्यांमध्ये आतमध्ये वगैरे जिथे तिथं आपल्याला वाटते झुरळ आहे तर तिथे तिथं लावले ना की ते झुरळं ते खातात येऊन आणि मग नंतर सगळ्या त्याचा नायनाट झाला की परत कमीत कमी 6 महिने अजिबात झुरळं होत नाहीत. 100% हा गॅरंटेड म्हणजे एकदम परफेक्ट असा इलाज आहे झुरळांवरती. उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की तुम्हाला ते बनवून दाखवू. आजच संध्याकाळी मी कॅरम बोर्डची पावडर ह्यांना आणायला लावते, पण तरीसुद्धा आता तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर म्हटलं होतं की बनवून दाखवणार आहे, पण आता टायमाला पाहिलं तर पावडर नव्हती, त्याला काय करणार. पण मग आता उद्याच्या व्हिडिओचा वेट करावा लागेल ज्यांच्याकडे खरंच जास्त झुरळ आहेत. आणि हे तोंडी सांगितलं, हे सेम असंच करणार आहोत, तुम्ही ट्राय करून पाहू शकता. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवूयात की कसं करायचं ते.
अक्काला खवळू राहिल्यात त्या, का तू थोडस व्यायाम करीत जा, चालत जा, चकरा मारत जा, लय जाड झाली. दोघी पण ओरडू राहिल्या. आता आमच्या अक्का बसल्या का एका जागेवर बसूनच राहतात, अजिबात हालचाल करीत नाही.
हा.
त्याच्यामध्ये त्यांना त्या दोघी ओरडू राहिल्यात की थोडीशी व्यायाम करत जा, वय झाल्याच्या नंतर अजून प्रॉब्लेम होईल तुला चालायला वगैरे.
मग काय म्हातारपणाला मग लय अवघड होतं, एकदा उठणं बसणं नाही झाल्यावर मग काय कोण करतं बाई.
आणि आमच्या ध्रुवाचं बघा काय काम चाललंय. तर मावशींची त्याची चांगली ओळख झालेली आहे, त्याच्यामुळे मावशी कायम येतात त्याच्यामुळं. आणि आला का पहिले त्यांची बॅग उचकतो, पहिले म्हणतो की काय आणलं खायला, आल्या आल्या पहिले पिशवी उचकन. आणि मावशींनी त्यांना येतानीच सांगितलं होतं की बघ तू गेल्या गेल्या ते पहिले माझी पिशवी उचकणार आहे, आणि तसंच झालं. तर पाहुणे बसलेले आहे आणि जस्ट आम्हाला आत्ताच एक पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, जे की आम्ही वटपौर्णिमेसाठी स्पेशल मागवलेलं आहे. तर ते काय आहे आपण अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग म्हणजे पॅकिंग खोलू.
तर वटपौर्णिमा स्पेशल साड्या आहेत दोन, तर कशा आल्यात आपण पाहूयात.
कारण की आता पाहुणे बसलेत, पाहुणे म्हणते ना आम्ही बसतो आणि यांचं काय चाललंय. पण मेन असं आहे की परवा दिवशी आहे वटपौर्णिमा आणि ती पार्सल आज रिसीव्ह झाल्यामुळे उद्याचाच दिवस आहे आमच्याकडं आणि ब्लाऊज पण शिवायचे आहेत मेन म्हणजे, म्हणून हे काम लवकर पटकन म्हणलं तुमच्यासोबत अनबॉक्सिंग करून तुमच्यासोबत पण शेअर करावा आणि मग ब्लाऊज शिवावं लागतील याच्यावरचे. तर दोन सेम पॅटर्न मागवले होते आम्ही, रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये आहे पहा.
खूप खूप सुंदर दिसत आहे बघा, दिसताना आतमध्ये कळल.
सुपर, एकदम छान आहे कपडा वगैरे, म्हणजे वरणच आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम बेस्ट आहे. आमचा ध्रुव बाळा आज उशिरा उठलंय, मम्मीचं काम मग आवरलंय लवकर, पण ध्रुव बाळाला अजून आंघोळ घालायची आमच्या. <laughs>
तर हे पहा, चोपून बसणारी साडी आहे एकदम. हा साडीचा पदर आहे, हा पदर आहे आणि सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. तर प्लेन आहे साडी, नॉर्मल अशा बुट्ट्या आहेत साडीवरती. साडीची ही अशा पद्धतीची बॉर्डर आहे आणि थोडीशी साडीची बॉर्डर ना पातळ असली की दिसायला लुक सुद्धा आहे ना, थोडंसं स्लिम फिट येतं. आणि पहा हा सुंदर असा पदर आहे साडीचा. कलर कॉम्बिनेशन मीन्स खूप सुंदर आहे. आणि ब्लाऊज पीस कसा पाहूयात आपण. तर ब्लाऊज पीस प्लेन आहे,
हिरवाच असणार आहे, ग्रीनच असणार आहे. आणि याच्यावरचे छान छान रील्स वगैरे तुम्हाला तर पाहायला भेटतीनच, कारण की वटपौर्णिमा हा खूप मोठा सण असतो आपल्या सुवासिनींसाठी.
हाईटला वगैरे मेन मीन्स काय काय साड्या घातल्याच्या नंतर फुगतात, तर साडी अजिबात फुगणारी नाहीये, खूप छान आहे.
तर ही साडी आम्ही मागवलेली आहे अनुश्री कलेक्शन इथून. तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, कोणाला जर आवडत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागू शकता. आणि लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. कारण बऱ्याच वेळा ताई विचारतात की ताई साडीची लिंक द्या, लिंक द्या. तर आज मागवलेली आहे ऑनलाईन, तर तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकता. इन्क्वायरीसाठी नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
दुपार झाली आणि आमचा चाललाय दोघींचा इकडं स्वयंपाक पाहुण्यांसाठी. तर पाहुणे गेले आहेत खालच्या घरी, खालच्या घराचं काम वगैरे पाहिलं ऑफिसचं दाजींचं. तर तोपर्यंत म्हणलं आम्ही इकडं स्वयंपाक करून घेतो, कारण दुपारची वेळ झाली, त्यांना जेवण वगैरे करूनच आमची इथं कुठे कोणी पण पाहुणे आले तर आम्ही जेवण वगैरे करूनच पाठवतो त्यांना, तसं पाठवत नाही. आणि 12-13 भाकरी झाल्यात माझ्या इथं. त्याच्यानंतर ताईनी इथं भाजी केली पातेल्यावर. तर हे पातेलं पाहून असं वाटून नका देऊ काही की हे पातेलं चुलीवरचं आहे आमचं. आम्ही ज्यावेळेस बाहेर चुलीवर बनवतो ना त्यावेळेस हे पातेलं वापरत असतो. आणि त्यानंतर ताई इथं इकडं गिरवीची तयारी करते, गिरवीच्या भाजीची. तर सगळ्यांच्या आवडीनिवडी कसं असतं वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे मग दोन्ही टाईप बनवावेच लागतात. तर स्वयंपाक वगैरे झाला तर 3 वाजेपर्यंत आमचा सगळा स्वयंपाक उरकला होता. तर पहाटे 5 ते दुपारी 3 वाजेपर्यंत नॉनस्टॉप आमचं काम चालू होतं दोघींचं पण. आणि इकडं बघा आता फ्रंट कॅमेऱ्याने दिसणार नाही, आता वाजलेले आहेत तर 5. तर इथून पुढं आता संध्याकाळचं आमचं रुटीन चालू होणार आहे. आणि पाहुणे जस्ट आत्ताच गेलेत.
तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.